सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे नर्मदा परिक्रमा करतोय आणि जवळजवळ नर्मदा परिक्रमा करत असताना आज आपण अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे परिक्रमा पूर्ततेकडे आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा आनंदाचा दिवस आहे की ज्या संकल्पने आपण नर्मदा परिक्रमा घेतलेली होती ती आज नर्मदा परिक्रमा आज आपली पूर्ण होणार आहे. आणि परिक्रमा आपली पूर्ण होत असताना आज नर्मदा मातेला आपण साडी अर्पण करणार आहोत. या घाटावरून त्या घाटापर्यंत अशी ती साडी असणार आहे आणि सुंदर अशी साडी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी इचलकरंजीला मिळते ती इचलकरंजीची साडी आपण विणून आणलेली आहे. मी नक्की लाईव्हमध्ये आपण सगळे बरोबर असणार आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपण तो सोहळा त्या ठिकाणी पार पाडणार आहोत आणि नर्मदा माता निश्चितपणे त्याचा स्वीकार करेल. आपण प्रेमाने आणलेली भेट ती अवश्य स्वीकार करेल आणि तो स्वीकार करून झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपली परिक्रमा पूर्ण होईल. आणि ही परिक्रमा पूर्ण करून झाल्याच्या नंतर ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन आपण पुढे उज्जैनला रवाना होणार आहोत आणि महाकालेश्वरचं दर्शन घेणार आहोत. तत्पूर्वी आपला सत्संग जो चालू आहे त्याच्यामध्ये आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. काल जवळजवळ सगळ्या दोघांकडच्या पक्षांचं बोलणं झालेलं आहे. नक्की कोण कुणाकडे असेल त्याप्रमाणे सगळं ठरलेलं आहे. Bhagwan Shrikrishna परमात्म्याने आपल्या इंद्रायणी सेनेला निरोप पाठवलेला आहे की तुम्ही हस्तिनापुरामध्ये दाखल व्हा आणि ज्याप्रमाणे त्यांची रणनीती असेल त्याप्रमाणे वागा. मी समोर द्वारकाधीश म्हणून जरी उभं असेल तरी पण तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षपात न करता त्या पक्षाच्या ज्या आज्ञा आहेत त्या आज्ञा पूर्णपणे पाळा आणि त्याप्रमाणे तुम्ही युद्ध सुरू करा, अशी पूर्णपणे त्या ठिकाणी कृष्णाने त्यांना सूचना दिलेली आहे. आणि ती सूचना दिल्यानंतर इंद्रायणी सेना आज द्वारकेमधून निघालेली आहे आणि ती आता हस्तिनापुरामध्ये जाणार आहे. इकडे कुरुक्षेत्र भूमीवरती पूर्णपणे सगळी तयारी झालेली आहे आणि मार्गशीर्ष शुद्ध दशमीचा तो दिवस उजाडलेला आहे, ज्या दिवशी युद्धाकरता दोघेही जण एकमेकाच्या समोर ठाकलेले आहेत. आज या ठिकाणी पितामह भीष्म त्या ठिकाणी आलेत आणि या रणभूमीकडे बघून त्याला गंगेची आठवण येते आणि गंगेला ते विनंती करतात की तुझी पूर्णपणे शक्ती माझ्या पाठीमागे उभी कर आणि आज हस्तिनापुराच्या समोर शत्रू म्हणून कोण आहे हा विचार करायचा नाही, तर जो कोणी समोर उभा आहे तो फक्त शत्रू म्हणूनच बघायचा. तो आपला नातेवाईक आहे का, तो आपला कोण आहे, तो आपला भाऊबंद आहे का, कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नसतो. कारण ती म्हण तेव्हापासून होती, तेव्हापासून ती आहे आणि आत्ता पण ती तशीच आहे की युद्धात आणि प्रेमात सगळं काही माफ असतं.
आणि ते माफ असतं असं धरूनच त्या ठिकाणी भीष्म पितामहांनी पूर्णपणे आपली रणनीती आखलेली आहे. आपल्या युद्धाची रचना त्यांनी पूर्णपणे आखलेली आहे. आणि ती युद्धाची रचना आखत असताना स्वतःचा रथ हा पुढे ठेवलेला आहे. पितामह भीष्मांचा रथ पुढे असणार आहे, त्यांच्याबरोबर द्रोणाचार्यांचा रथ असणार आहे, त्यांच्याबरोबर जयद्रथ असणार आहे आणि त्यांच्या उजव्या बाजूला कृपाचार्य असणार आहेत. हे चारही रथ पूर्णपणे एका ओळीमध्ये असणार आहेत आणि पाचवा रथ कर्णाचा हा त्यांच्या उजव्या बाजूला म्हणजे कृपाचार्याच्या बाजूला असणार आहे. दुर्योधनाला दुसऱ्या नंबरवरती ठेवलेलं आहे. या पाचही रथांना पूर्णपणे पाठीमागे एकच रथ सगळ्यांच्या पाठीमागे उभा आहे. जिथे जिथे त्याला पाहिजे तो तो त्या त्या ठिकाणी पाठीमागे त्यांच्या जाऊन उभा राहील. या पाचही रथांवरती, या पाचही स्वारींवरती तो लक्ष ठेवेल. याप्रमाणे दुर्योधनाचा सहावा रथ त्यांनी पाठीमागे उभा केला आहे. त्याच्या पाठीमागे मग अनेक उत्तम राजे आहेत, अनेक शूर योद्धे आहेत आणि त्या सगळ्यांना घेऊन पूर्णपणे पितामह भीष्म त्या क्रमाने आज हस्तिनापुरामधनं बाहेर पडलेले आहेत. हस्तिनापुरामधल्या प्रत्येकाने युद्धाला जात असताना देवाला औक्षण करण्याकरता, दुर्योधनाला औक्षण करण्याकरता, पितामह भीष्मांना औक्षण करण्याकरता पूर्णपणे आरतीच्या ताटत तयार केलेली आहेत आणि आरतीची ताटत घेऊन लोक अगदी हस्तिनापुराच्या वेशीपर्यंत लाईनीने उभे आहेत. दुर्योधनाला सगळा सोहळा बघून पूर्णपणे म्हणजे की हुरूप आलेला आहे आणि दुर्योधन दोघांनाही दोन्ही बाजूनी हात वर करून दोन्ही पक्षाच्या लोकांना सांगतोय की तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यावरती कुठलंही संकट येऊ देणार नाही आणि असे आम्ही गेलो आणि वीरश्री घेऊन असे आम्ही परत येतो. आणि आज दुर्योधन वगैरे सगळी मंडळी पितामह भीष्म आपापल्या घरी सांगून निघालेत की आता युद्ध संपल्याशिवाय आम्ही काही येणार नाही आणि सगळेजण त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये दाखल झाले. आज सूर्य बरोबर डोक्यावरती आलाय, 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजलेले असताना त्या ठिकाणी पूर्णपणे दोन्ही सैन्य एकमेकाच्या समोर उभा आहे. आता तो मध्यान्हीचा कालावधी ठरलाय. आपल्याला तो सत्संगामध्ये सोपा जावा, आपल्याला त्या वेळेचा क्रम राहावा म्हणून आत्ताच्या आपल्या कालगणनेनुसार आपण 12 वाजले, 1 वाजले असं आपण सत्संगामध्ये सांगतोय. ती मध्यान्हाची वेळ होती, सूर्य डोक्यावरती आलेला होता आणि सूर्य डोक्यावरती आलेला असताना आज कौरवांनी हा विचारच केला नाही की आपल्याला कुठली बाजू आपण मागून घ्यायला पाहिजे, आपण पहिले जाऊन बघायला पाहिजे. तो संपूर्ण म्हणजे की त्या प्रकारचा संपूर्ण जी काही आपण म्हणतो ती सुविधा ही पांडवांना उपलब्ध होती आणि पांडवांनी आपली बाजू सुरक्षित केलेली आहे. तसं कुरुक्षेत्र पूर्णपणे उजाड भूमीच आहे, तिथे कुठलाही वृक्ष नाही आहे आणि अक्षरशः ऊन रणरणत आहे आणि इतकी काही तिथे नकारात्मकता आहे की जणू काही मृत्यू त्या ठिकाणी घोंगावतोय. तिथला वारासुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आवाज करत वाहतोय आणि तशा आवाजामध्ये पूर्णपणे धुराळा उडवत हे पूर्णपणे कौरवांचं सैन्य त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या क्रमाने ते पुढे येऊन उभे राहतात. त्यांच्या त्या टापान, त्यांच्या त्या घोड्यांच्या टापानी, त्याचबरोबर हत्तीच्या ह्याच्यानी ती भूमी अशी अक्षरशः दणदणलेली आहे आणि ती भूमीसुद्धा अशी एक प्रकारे कुठेतरी ग्रासलेली आहे की अरे कोण याच्यावरती आलंय आणि कोण आता या ठिकाणी अत्याचार करणार आहे. आणि ती भूमी अशी पूर्णपणे श्रीकृष्ण परमात्माने वर्णन केले की वसवसलेली अशी आहे की कधी एकदा रक्ताचे शिंतोडे आमच्या अंगावरती उडतायत, कधी एकदा ते रक्त मला प्यायला मिळते, अशी कुठेतरी ती आवासून बसलेली भूमी आहे. आणि त्या ठिकाणी कौरवांचं आगमन येतं. कौरव ज्यावेळेला आगमन त्या ठिकाणी झालं आणि ज्याप्रमाणे द्रोणाचार्यांनी पूर्णपणे सगळ्यांना उभं केलं. आता युद्धाचा दुसरा नियम असतो तो म्हणजे शांती प्रस्ताव पाठवणं, शांतीदूत पाठवणं. परंतु या ठिकाणी शांतीदूत म्हणून कुणाला पाठवायचं असं ज्यावेळेला म्हणजे की पूर्णपणे पितामह भीष्म यांनी दुर्योधनाला विचारलं, कारण त्यांनी ठरवलेलं होतं की कुणाला पाठवायचं, पण हा मध्ये बोलेल आणि इथे रणभूमीवरती आपला अन्याय व्हायला नको, कुठे पण आपण ज्या उमेदीने आलेलो आहे ती उमेद कुठे इकडे तिकडे व्हायला नको, म्हणून त्यांनी दुर्योधनाला बोलवलं आणि दुर्योधनाने उद्धटासारखं उत्तर दिलं, आपल्याकडनं शांतीदूत पाठवायची काही गरज नाही, आपण युद्धालाच आलेलो आहोत. त्यांना म्हणत तुमच्यामध्ये जे काही सामर्थ्य आहे ते सामर्थ्य घेऊन आमच्यासमोर उभे ठाका आणि युद्धाला सुरुवात करा. पितामह भीष्मांनी पुन्हा एकदा कर्णाकडे बघितलं. त्यावेळेला कर्ण म्हणला की नाही दुर्योधना, युद्धाचा नियम मोडता कामा नये, कारण जर आपण पहिला नियम मोडला तर श्रीकृष्ण परमात्मा त्याचं भांडवल करतील आणि भांडवल करून म्हणतील की बघा हे पूर्णपणे म्हणजे की नरेश हस्तिनापूर नरेश आहेत आणि भावी हस्तिनापूर नरेश बरोबर असताना त्याला एवढंसुद्धा रीतिरिवाज नाही आहे की त्यांनी शांती प्रस्ताव पाठवायला पाहिजे. तर शांतीदूत घेऊन आपण त्या ठिकाणी द्रोणाचार्यांना पाठवू, का तर द्रोणाचार्य आपले गुरु आहेत, पांडवांचे सुद्धा ते गुरु आहेत. आणि त्या ठिकाणी द्रोणाचार्य समोर आलेले आहेत आणि द्रोणाचार्य त्या ठिकाणी पांडवांना विनंती करतात की बघा तुम्ही सगळे माझे शिष्यगण आहात, हस्तिनापुराचे तुम्ही सुद्धा नागरिक आहात आणि आज हस्तिनापुराच्या विरुद्ध तुम्ही उभे राहणार आहात, परत तुम्ही युद्ध कुणाशी करणार आहात तर ह्या तुमच्या सख्या भावांबरोबर तुम्ही युद्ध करणार आहात, तुम्ही सख्खे चुलत आहात, त्याचबरोबर मी तुमचा गुरु या ठिकाणी इथे उपलब्ध आहे, तुमचा गुरु तुमच्या समोर आहे, तुम्ही युद्ध करत आहात ते तुमच्या गुरुबरोबर करत आहात. कुठेही नातेसंबंधामध्ये, माणुसकीमध्ये आणि त्याचबरोबर अध्यात्मामध्ये सगळ्या नियमामध्ये कुठेही बसणारं हे युद्ध नाही आहे. आणि असं युद्ध होत असताना मी तुम्हाला तुमचा गुरु म्हणून या ठिकाणी शांतिदूत म्हणून आलेलो आहे की तुम्ही शांतपणे विचार करा आणि हे युद्ध कुठेतरी करायचा विषय सोडून द्या आणि तुमची तुम्ही व्यवस्था करा. हे सगळं बोलणं ऐकून झाल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि आता अर्जुन एकदम गडबगडीत होतो आणि अर्जुन म्हणतो की देवा काय करायचं, द्रोणाचार्य जे म्हणतायत ते बरोबर आहे, अहो हे माझे सख्खे भाऊ आहेत, हे सगळेजण द्रोणाचार्य तर माझे गुरु आहेत, कृपाचार्य तर खरोखरी आम्हाला गुरुबंधू आहेत, म्हणजे ते सद्गुरू आहेत आमचे, कृपाचार्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचबरोबर मला ब्रह्मास्त्राची प्राप्ती करून देण्याकरता ते तितक्या ताकदीचं होण्याकरता परशुरामांना बोलवलेलं होतं, परशुरामांनी मला शिकवलेलं होतं, द्रोणाचार्यांचे अनंत कोटी माझ्यावरती उपकार आहेत. मी आज धनुष्य हातामध्ये घेतलेलं असताना ते धनुष्य माझ्या हातून 10 वेळा खाली गळून पडतंय, का तर माझ्यासमोर द्रोणाचार्य उभे आहेत आणि देवा मी त्यांच्याशी कसं युद्ध करू.
देव म्हणतात की आता शांतिदूत आलेले आहेत, शांतिदूत आलेत म्हणून तू एवढा शांत होऊ नकोस. तर त्या शांतिदूतांना आता मी काय उत्तर देतो ना, ते उत्तर तू ऐक. ज्या उत्तरामध्ये द्रोणाचार्य खाली मान घालून पाठीमागे निघून जातील. आणि आज पांडवांकडनं दूत म्हणून या ठिकाणी जर पाठवायचं आहे तर दूत म्हणून कुणाला पाठवायचं हा देव विचार करतायत आणि द्रुपद राजाला त्या ठिकाणी पुढे करतायत. कारण द्रुपदांचं आणि द्रोणाचार्याचं हे पहिल्यापासून हाडवैर आहे. ते दोघंजण बालपणीचे मित्र आहेत, पण ते बालपणापासून नंतर पुढे फक्त मित्रत्वामध्ये राहिले. पण ज्यावेळेला ते दोघेही जण व्यवहारामध्ये आले, ज्यावेळेला द्रुपद राजा झाला त्यावेळेला त्यांनी द्रोणाचार्यांचा पूर्णपणे अपमान केलेला होता आणि त्याच्या अपमानाच्या बदल्यामध्ये द्रोणाचार्यांनी सुद्धा द्रुपदचा मोठा अपमान केला होता. आपल्या अनेक सत्संगामध्ये आपण हे उदाहरण सांगितलेलं आहे. त्यामुळे आता आपण सगळ्यांना म्हणजे की जी क्युरियासिटी आहे ती कुरुक्षेत्राबाबतीतली आहे. त्यामुळे तो संवाद न सांगता मी या ठिकाणी तुम्हाला त्या दोघांमध्ये थेट काय बोलणं झालं ते सांगत आहे. आणि त्या ठिकाणी कृपाचार्य समोर उभे आहेत, द्रोणाचार्य समोर उभे आहेत आणि द्रुपद राजा त्या ठिकाणी शांती प्रस्ताव घेऊन जातो आणि शांती प्रस्ताव घेऊन म्हणतो की अहो द्रोणाचार्य, तुम्ही गुरु आहात, परंतु तुम्ही तुमची बुद्धी कुठे ठेवून आलेला आहात? अहो थोडा शांतपणे विचार करा की या अर्जुनाला तुम्ही शिकवलंय, हे नकुल आणि सहदेव तुम्ही त्यांचे गुरु नाही तर तुम्ही पिता समान त्यांना वागणूक दिलेली आहे, तुमच्या अंगा खांद्यावरती खेळलेले आहेत आणि तुमच्या संस्कारावर तुमचा विश्वास नाही का? तुम्ही या मुलांवरती संस्कार केले, त्यांना शिक्षा दिली, तुम्हाला वाटतं का ते कधी चुकीच्या कारणाकरता उभे राहतील? अहो त्यांची बाजू सत्याची आहे, त्यांची बाजू न्यायाची आहे, तुम्ही कौरवांना समजवायला पाहिजे. आणि ज्यावेळेला माझ्या मुलीचा द्रौपदीचा त्या ठिकाणी वस्त्राहरण होत होतं त्यावेळेला द्रोणाचार्य हा धर्म तुमचा कुठे गेला होता? त्यावेळेला का नाही हो तुम्हाला आठवलं की अहो ही द्रौपदी म्हणजे तुमची वहिनी आहे, तुम्ही दुर्योधना असा व्यवहार करणं चुकीचं आहे. त्यावेळेला वस्त्राहरण तुम्ही माझ्या मुलीचं केलेलं आहे आणि आज या ठिकाणी शांती प्रस्ताव घेऊन येताना खरोखरी मनस्वी तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. माणुसकीचा अंत तुमच्यामध्ये झालेला आहे, मनुष्य म्हणून जगायला तुम्ही लायक नाही. अहो या युद्धभूमीवरती तुम्ही पाऊल ठेवलंय ना, इथे उरली सुरलेली माणुसकी सुद्धा तुमची गेलेली आहे. आणि शांतीदूत म्हणून मी फक्त एवढंच सांगेन की बघा, हे युद्ध तुम्ही जे करताय हे युद्ध न्यायाचं नाही आहे, हे नीतिमत्तेचं नाही आहे आणि तुम्ही केलेल्या अन्यायाचाच आता पाढा वाचला जाणार आहे आणि याच्यामधनं काही चांगलं उत्पन्न होणार नाही, हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. म्हणून मी शांती प्रस्ताव तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की तुम्ही आल्या पावली पाठीमागे जा आणि फक्त तोंड उघडून दाखवा की नको, आपण थोडा विचार करूया. बघा तो दुर्योधन आत्ता तुम्हाला कुणाच्या हत्तीच्या पायदळी देतो की नाही. द्रोणाचार्यांनी द्रुपदाचं हे बोलणं ऐकलं. द्रुपदाबद्दल प्रचंड तिरस्कार त्यांच्या मनामध्ये होता आणि द्रुपदाच्या मनामध्ये सुद्धा द्रोणाचार्यांबद्दल तिरस्कार होता. या द्रोणाचार्यांना मारणारा पुत्र जन्माला व्हावा म्हणून त्यांनी यज्ञ केलेला होता आणि त्या यज्ञामधनं पहिली राजकन्या प्राप्त झालेली होती ती द्रौपदी, आणि दुसरा त्याच्यामधनं पुत्र प्राप्त झाला तो म्हणजे दुष्टदुर्म.
आणि त्याचबरोबर स्वतःला म्हणजे की राजाला स्वकर्तृत्वावर जो मुलगा झालेला होता तो मुलगा म्हणजे की ती मुलगी झालेली होती आणि तो शिखंडी होता, हा सुद्धा द्रुपदचाच मुलगा होता. म्हणजे बघा की द्रोणाचार्यांचा मृत्यू हा दुष्टद्युम्नच्या हातून होणार आहे, पांडवांच्या हातून पूर्णपणे द्रोणाचार्यांचे सगळे शिष्य संपून जाणार आहेत. तर त्या पांडवांची पत्नी द्रौपदी ती सुद्धा त्या ठिकाणी द्रुपदच्याच घरामध्ये जन्माला येते आणि या सगळ्यांचे पूर्णपणे पित्र किंवा सगळ्यांचा आपण म्हणतो की मुखिया, तो मुखिया म्हणजे या सगळ्यांचे असेल ते पितामह भीष्म, त्यांना सुद्धा शिखंडीच मारतो. हा शिखंडी जन्माला आला त्यावेळेला ती मुलगी होती, परंतु त्याच्या जन्माच्या वेळेला चमत्कार झाला की त्यावेळेला आकाशवाणी झाली आणि द्रुपद राजाला सांगितलं की तू याला पूर्णपणे पुत्रासारखी वागणूक दे, तू मुलगा म्हणून त्याची परवरिश कर, म्हणजे की त्याचं जे काही लिंग आहे ते जरी स्त्रीचं लिंग असलं तरी तो पुरुष धरून तू त्याची पूर्णपणे परवरिश कर. शिखंडीची परवरिश ही द्रुपद राजाने पूर्णपणे पुरुष म्हणून केलेली होती आणि तो शिखंडी हा ओरिजिनल म्हणजे की बाय जेंडर बाय बर्थ तो पूर्णपणे स्त्री असल्यामुळे त्याच्या बाणाने पुढे पितामह भीष्मांना सुद्धा मरण पत्करावं लागलं. इतक्या प्रकारे म्हणजे की महाभारतामधले ही प्रमुख तीन पात्र संपवणारी जर व्यक्ती कुठे जन्माला आली असतील तर ती द्रुपदांच्या घरामध्ये आणलेली होती. म्हणजे द्रुपदांचा किती मोठा या सगळ्यांचा तिटकारा द्रुपद राजांना असेल याचा विचार करा. द्रुपदाचं ते बोलणं ऐकल्यानंतर ते खरोखरी अंतर्यामी टोचणारं होतं आणि ज्यावेळेला तो शेवटचं वाक्य बोलला, अहो एवढी हिंमत असेल ना तर तुमच्या पक्षामध्ये जा आणि सांगा की आपण फेरविचार करू, तुम्ही हत्तीच्या पायाखाली तुडवले जाल, हत्तीच्या पायाखाली दिले जाल. आणि ही गोष्ट खरोखरी वर्मी लागली, कारण ती खरी होती, ती सत्य होती. दुर्योधनाने खरोखरी द्रोणाचार्यांना हत्तीच्या पायाखाली दिले असतं. द्रोणाचार्यांनी त्या ठिकाणी स्वतःला सावरलं आणि सांगितलं की आता हे युद्ध होणं अटळ आहे, आता हे युद्ध कोणी थांबवू शकत नाही, तेव्हा आता युद्धाला सज्ज व्हा असं त्यांनी घोषणा केली. आणि आता कुठेतरी शंख फुंकला जाणार, आता कुठेतरी युद्धाला सुरुवात होणार, तेवढ्यात पुन्हा एकदा निसर्ग दोघांना सावध करतोय आणि त्या ठिकाणी जोरजोरामध्ये विजा कडकडायला लागल्या, पूर्णपणे धग दाटून आले, काळोख निर्माण झाला आणि पाऊस पडायला लागला. हा पाऊस इतका महाभयंकर पडत होता की सैन्याला समोर एकमेकाचं सैन्य दिसतच नव्हतं. बोल बोलता कुरुक्षेत्राची पूर्ण भूमीमध्ये चिखल निर्माण झाला आणि इतका चिखल झाला की खरोखरी कोणी नुसतं पाऊल टेकवलं जरी तरी तो पूर्णपणे पडेल, इतका चिखल त्या ठिकाणी निर्माण झाला. ढगफुटी व्हावी तसं पाऊस त्या ठिकाणी पडला. कुठेतरी निसर्ग सांगत होता की अरे दोघांनी थांबा, दोघांनी दोन पावलं मागे या, कुठेतरी शांतपणे विचार करा. नियती कधीच कुणावर अन्याय करत नाही. नियतीने त्यावेळेला सुद्धा आपली बाजू भक्कम ठेवली. पूर्ण पाऊस पाडला की दोन दोन पावलं प्रत्येकाने मागे यावं, परंतु ते नीतिमत्तेमध्ये कुणाच्याही बसणारं नव्हतं. शेवटी नियतीच्या भविष्यामध्ये हेच लिहिलेलं होतं की त्यांचं युद्ध होणं आणि त्यांचं संहार होणं.
ज्यावेळेला पाऊस थांबला त्यावेळेला पाऊस थांबल्यानंतर दोन्हीकडे शंख वाजवला गेला. जो शंख युद्ध सुरू करण्याचा नव्हता, तर आता सूर्यास्त झालेला आहे आणि सूर्यास्त होण्याची वेळ असताना सूर्यास्तामध्ये युद्ध केलं जात नाही. Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी आपला पांचजन्य नावाचा जो शंख आहे तो शंख फुंकला. त्याचा ध्वनी इतका प्रचंड होता की त्याच्याने पूर्णपणे प्रत्येकाच्या अंगावर अंग शहारलं गेलं, प्रत्येकाच्या अंगावरती काटा आला. आणि जसा तो ध्वनी थांबला तसा लगेच त्या ठिकाणी पितामह भीष्मांनी त्यांचा शंख वाजवला आणि कुठेतरी ही पूर्णपणे अनुमती दर्शवली की आज आपण इथेच थांबूया, आज काही युद्ध होणार नाही आणि उद्या आपण युद्धाला या ठिकाणी सामोरं येऊया. आता युद्ध अटळ आहे आणि आता युद्ध करायचंच आहे. आणि मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला युद्धाला सुरुवात झाली. उद्या युद्धामध्ये काय झालं ते आपण निश्चितपणे ऐकणार आहे. आज इथेच थांबूया. ओम साईराम.